तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद की आज आपल्या यूट्यूबची शंभर मेंबर्सची फॅमिली कंप्लीट झाली आहे आणि लवकरच तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करण्याचे टार्गेटही कंप्लीट होईल. आणि आज आपल्या चॅलेंजचा डे आहे चौथा आणि आज आपले सबस्क्रायबर्स आहेत शंभर. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आजचा आपला टॉपिक आहे की आपण तुम्हाला इंग्लिशचे फॉन्ट दिलेत थर्टी प्लस, पण त्यामध्ये आपण पूर्ण ब्रश इफेक्ट दिलेत की तुम्हाला ते फॉन्ट अप्लाय केल्यानंतर ब्रश इफेक्टसारखे दिसतील. तर सर्वात आधी तर तुम्ही फॉन्ट बघून घ्या, नंतर व्हिडिओच्या लास्टला सांगेल मी की तुम्हाला हे फॉन्ट कसे डाउनलोड करता येतील. तर सर्वात आधी पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे. तुम्हाला फॉन्ट ॲड करायची प्रोसेस तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, तर ती प्रोसेस बघून घ्या. फॉन्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला ज्या काही नावाला फॉन्ट अप्लाय करायचं ते नाव टाईप करून घ्या. जसं की मी इथं करते एडिटर असं आपण नाव टाईप केलं. आता यानंतर काय करायचं, इथून तुम्हाला फॉन्टच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि इथे माय फॉन्टवर क्लिक करायचं आहे. माय फॉन्टवर केल्यानंतर इथे तुम्हाला मी ऑलरेडी फॉन्ट ॲड केले आहेत, तसे फॉन्ट अप ओपन होऊन दिसतील. आता इथे काय करायचं, तुम्हाला अप्लाय करायचे. तर एकदम चांगल्या प्रकारचे फॉन्ट दिले आपण तुम्हाला आणि एकदम ट्रेंडिंगला चालणार आहेत. तुम्ही कोणत्याही पोस्टरवर इन्स्टाला बघितलं असेल की बॅकग्राऊंडला काही नावं दिलेले असतात, तर हे अशाच फॉन्टमध्ये दिले असतात. हे पूर्ण ब्रशचे फॉन्ट दिले मी तुम्हाला. आता हे फॉन्ट कसे डाउनलोड करायचे हे प्रोसेस सांगते. तर तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे. सबस्क्राईब केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये फर्स्ट नंबरलाच व्हॉट्सॲपची लिंक दिलेली आहे, तर व्हॉट्सॲपच्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि काढले स्क्रीनशॉट व्हॉट्सॲपला सेंड करायचा. स्क्रीनशॉट सेंड केल्यानंतर खाली मेसेज टाईप करायचा तुम्हाला इंग्लिश फॉन्ट म्हणून. इंग्लिश फॉन्ट म्हणून मेसेज टाईप केल्यानंतर सेंड करायचा आणि काही तासामध्येच तुम्हाला या फॉन्टची फाईल मिळून जाईल. चला तर मग लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सॲपला स्क्रीनशॉट शेअर करा. आपल्या इन्स्टा I डीची लिंक पण ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इन्स्टा पेजला पण फॉलो करून घ्या आणि टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये ते एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.